ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. सोलापूर लोकसभा मतदारसंघात झाले सत्तावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के मतदान. पहा मतदानाची विधानसभानिहाय सविस्तर आकडेवारी. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम, आपले महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत. आपण पाहतोय सोलापूर लोकसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाची सविस्तर आकडेवारी. त्यामध्ये पहिल्यांदा मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख आठ हजार सत्याऐंशी पुरुष मतदारांनी मतदान केले, तर चौऱ्याऐंशी हजार तीनशे पाच महिलांनी मतदान केले. त्यामुळे मोहोळ विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख ब्याण्णव हजार तीनशे ब्याण्णव इतके मतदान झाले. तर उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघात ब्याण्णव हजार पाचशे अकरा पुरुष मतदारांनी मतदान केले, तर चौऱ्याऐंशी हजार दोनशे एक्कावन्न महिलांनी मतदान केले, तर इतर दहा असे एकूण एक लाख शहात्तर हजार सातशे बहात्तर मतदारांनी मतदान केले. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात चौऱ्याण्णव हजार आठशे बावीस पुरुष मतदारांनी मतदान केले, तर अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी महिला मतदारांनी मतदान केले, तर इतर पंधरा असे एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे अठरा मतदारांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मतदान केले. त्याचबरोबर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एक लाख सहा हजार पाचशे साठ पुरुष मतदारांनी मतदान केले, तर ब्याण्णव हजार तीनशे चौतीस महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच इतर नऊ असे एकूण एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे तीन मतदारांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात मतदान केले. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात एक लाख दहा हजार नऊशे ऐंशी पुरुष मतदारांनी मतदान केले, तर शहाण्णव हजार दोनशे सत्तर महिला मतदारांनी मतदान केले. इतर पाच असे एकूण दोन लाख सात हजार दोनशे पंचावन्न मतदारांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मतदान केले. त्यानंतर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख बारा हजार सातशे एकोणचाळीस पुरुष मतदारांनी मतदान केले, तर महिला पंच्याण्णव हजार एकशे सोळा मतदारांनी मतदान केले. इतर पाच असे एकूण दोन लाख सात हजार आठशे साठ असे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात मतदान झालेले आहे. एकूण वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदारांपैकी अकरा लाख सहासष्ट हजार सहाशे लोकांनी मतदानाचा हक्क सोलापूर लोकसभा मतदारसंघात बजावलेला आहे. त्यामुळे त्याची एकूण टक्केवारी ही सत्तावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के झाल्याचे पाहायला मिळाले. सदरची आकडेवारी ही जिल्हा प्रशासनाकडून प्रसिद्धीसाठी देण्यात आलेली असून जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.